जर आपल्याला वाटत असेल की आपल्या मुलाला स्कॉलरशिप मिळावी आणि त्याने नववी ते बारावीचा खर्च स्वतःच्या स्कॉलरशिप मधून करावा, तर हा व्हिडिओ नक्की पहा. शासनाची एन एम एम एस परीक्षा तुमच्या मुलाला मिळवून देऊ शकते एक हजार रुपये महिना स्कॉलरशिप तीन वर्षासाठी. चला जाणून घेऊया काय आहे एन एम एम एस परीक्षा, कशासाठी असती, कोण देऊ शकतो आणि कसा असतो या परीक्षेचा पेपर. चला तर पाहू काय आहे N M M S exam. बघा, एन एम एम एस म्हणजे National Means cum Merit Scholarship Examination. पहा, आठवीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही एक्झाम आहे. आठवी नंतर नववी पासून ते बारावी पर्यंत शिष्यवृत्ती मिळते. बघा, शिष्यवृत्तीची रक्कम आहे, पात्र विद्यार्थी जर झाले, परीक्षा पास जर केली तर बारा हजार रुपये दर वर्षाला म्हणजे दर महिन्याला एक हजार रुपये बारावी पर्यंत भेटणार आहेत. त्यानंतर पहा, एन एम एम एस परीक्षेचे उद्दिष्ट काय आहेत? गरीब पण बुद्धिमान विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रोत्साहन देण्यासाठी शाळा सोडण्याचे प्रमाण कमी करणे. बघा, बरेचसे गरीब विद्यार्थी असतात, आर्थिक क्षमता कमी असते, त्यामुळे शिक्षण घेऊ शकत नाही. तर ही एक्झाम त्या मुलांसाठी अतिशय महत्वाची आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. बघा, यासाठी पात्रता काय असणं गरजेचं आहे? विद्यार्थी इयत्ता आठवीमध्ये शिकत असला पाहिजे, त्यानं किमान सातवीत पंचावन्न टक्के गुण भेटलेले पाहिजे. एस सी एस टी असेल तर पन्नास टक्केही चालतात. पालकांचे वार्षिक उत्पन्न सगळ्यात महत्वाचं साडेतीन लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. तेच मुलं काय करू शकतात, ही परीक्षा देऊ शकतात. त्यानंतर विद्यार्थी शासकीय, जिल्हा परिषद, नगर परिषद, अनुदानित शाळेमध्ये शिकणारा पाहिजे, सरकारी शाळेत शिकणारा पाहिजे, प्रायव्हेटमध्ये नाही. तर पहा, परीक्षेची रचना, परीक्षा पॅटर्न काय असतो समजून घ्या. एन एम एम एस परीक्षेमध्ये दोन पेपर असतात, एकाला मॅट म्हणतात, एकाला सॅट म्हणतात. बघा, मॅट म्हणजे मेंटल ॲबिलिटी टेस्ट केल्या जाते आणि दुसऱ्यामध्ये S A T scholastic aptitude test म्हणजे शैक्षणिक योग्य पात्रता आहे की नाही ते तपासले जाते, म्हणजे शाळेचे पेपर. बघा, नव्वद प्रश्न असतात, नव्वद गुण असतात, कालावधी नव्वद मिनिटे असतो, ही गोष्ट लक्षात घ्या. सर्व प्रश्न बहुपर्यायी म्हणजे एमसीक्यू असतात. अभ्यासक्रम जर पाहसाल तर एम ए टी म्हणजे मॅट साठी तार्किक विचार, आकृती ओळख, क्रम, नमुना शोध, संख्या श्रेणी असे प्रश्न असतात. आणि सॅट साठी सातवी ते आठवीच्या गणित, विज्ञान आणि समाजशास्त्र यांचा अभ्यास असतो शाळेमधल्याच विषयाचा. या वर्षीची परीक्षा अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. जर ज्या मुलांनी फॉर्म भरलेले असतील त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला ही परीक्षा कशी वाटली नक्की सांगा. अतिशय गरीब मुलांसाठी एक्झाम आहे, सर्वांपर्यंत पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.